नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिंगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र, 20 सप्टेंबर 2025, वार शनिवार. आता वाजले 10. आवक झालेली मित्रांनो दोन आरी. चला तर बघूया आजचे बाजार भाव शिरसगाव कांदा मार्केट. चोपडा कांदा आहे मित्रांनो, डागी कॅरेटमध्ये माल आहे, बघू शकता. मीडियम आहे. भाव काय झाले चोपडे कांदे?
200.
200 रुपये. ठीक आहे, 200 रुपये गेलेले आहे. ये गाडीतले काय भाव झाले?
751.
751.
751.
751 रुपये गेलेले. बघू शकता मित्रांनो, 45-50 साईज आहे. 751 रुपये गेलेले. 972. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे. 972 रुपये गेलेला आहे. बघू शकता माल, डबल पत्तीमध्ये 65पर्यंत साईज आहे. कलरमध्ये मित्रांनो मॅडम गोल्ड आहे. छोटा हत्तीमधला माल आहे, मॅडम गोल्ड. भाव काय झाले? हा, 80 कंप्लीट. बघू शकता, 800 रुपये गेलेले. 800 रुपये गेलेले. 820 रुपये. कलरमध्ये मित्रांनो मॅडम गोल्ड आहे. बघू शकता, 820 रुपये ना? ओके, 820 रुपये गेलेले आहे. बघू शकता, 820 रुपये. अवरेज माल आहे मित्रांनो, 45-55 साईज. बघू शकता माल कलरमध्ये. भाव का झाले? 925 रुपये. 925 रुपये गेलेले. कुठला कांदा दादा? कांदा कुठला? पिंपळगाव. ओके. रिक्षामधला माल आहे मित्रांनो, बघू शकता माल. 55 ते 65 पर्यंत साईज आहे. भाव का झाले? भाव का गेले आपले?
800 रुपये.
800, 800 रुपये गेलेले. बघू शकता, सुपर क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, बघू शकता. 45-65 पर्यंत साईज आहे कलरमध्ये. भाव का गेले काका हे?
1050.
1050 रुपये गेलेले. बघू शकता, 1050 रुपये. क्वालिटी बघू शकता मालाची, कलरमध्ये 45-65 पर्यंत साईज आहे. हे काय भाव झाले?
36.
1036. 1036 रुपये. 850 रुपये गेलेले. बघू शकता, डबल पत्तीमध्ये आवरेज माल आहे. 850 रुपये गेलेले. 45-55 साईज आहे. आवरेज माल आहे मित्रांनो, रिक्षा मारला माल आहे. डबल पत्तीमध्ये बिस्किट कलर आहे, बघू शकता माल. भाव काय झाला रे? हा, 800 रुपये गेलेले.
800 रुपये गेले.
बघू शकता, 65 पर्यंत साईज आहे. आपले कांदे का भाव झाले?
850 रुपये.
850 रुपये गेलेले. बघू शकता कलरमध्ये मित्रांनो, 850 रुपये गेलेले. 45 55 साईज आहे. हा.
1400 रुपये गेले.
पहिले 1400 गेलेले होते. मिडियम गोल्ड आहे, बघू शकता मिडियम गोल्ड. भाव का झाले?
835.
835 रुपये. ओके. 635 रुपये गेलेले. कांदे आपले 600. मिडियम गोल्ड आहे मित्रांनो, सॉरी गुलटी 600. कांदे का भाव गेले? 835. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, बघू शकता 835 रुपये गेलेलं आहे. डबल पत्तीमध्ये 55 ते 60 पर्यंत सही आहे. कांदे?
735.
735. मीडियम गोल्ड आहे, गोल्टी मिक्स आहे, 735 रुपये गेलेलं आहे. बघू शकता 55 पर्यंत साईज आहे. कांदे का बदलले काय काका? 1040 रुपये. ओके, 1040 रुपये गेलेले आहे. कलरमध्ये बघू शकता मला 65 पर्यंत साईज आहे, 55 ते 65. मीडियम गोल्ड आहे मित्रांनो, गोल्टी मिक्स आहे, बघू शकता माल कलरमध्ये. कांदे का बदलले आपले? का भाव गेले? सांगा ना, सांगा ना, भाव सांगा. 700.
अहो, 1000 रुपये गेले ना.
1000.
1000.
कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाचे 1000 रुपये गेलेलं आहे. डबल पत्ती माल आहे, 60-65 साईज आहे, बघू शकता माल. 988 रुपये गेलेला आहे. 988. कुठला कांदा कुठला आहे?
बेलगाव, बेलगाव.
बेलगाव. नाव काय म्हटले?
शिवाजी गडाख.
गडाख पटेल आहेत. ओके, 988 रुपये गेलेलं आहे. बियाणं कोणतं आहे?
बियाणं येतं ना ते आपलं फुरसंगी, पुन्हा फुरसंगी.
पुन्हा फुरसंगी. ओके, टिकायला कसं काय?
टिकायला चांगलं आहे ना, अजून तीन तीन पत्ती नाही काय.
हा, कलरमध्ये मित्रांनो बघू शकता 60-65 साईज आहे, डबल पत्तीमध्ये सुपर क्वालिटीचा माल आहे. भाव काय झाले?
1064.
1064 रुपये गेलेले, बघू शकता. भावपट्टी द्या. 1064 रुपये गेलेलं आहे. शिरसगाव कांदा मार्केट.